नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, ही कारल्याचं वेल किती छोटा आहे, पण ह्याला कारलं कसं लागले मी दाखवते तुम्हाला. हो का, गौरन कारले किती मस्त लागले. लय छोटा वेल आहे पण त्याला असं लागले कारलं. हे बघा, इथं एक लागले. आणि हे लिंबाचं झाड आहे, हे जी जात वेगळी आहे, असं मोठं लिंबू येतं ह्याला. हो का असं. काय मी अशा इथं मिरच्या लावल्यात. आणि एकच वांग्याचं झाड आहे, पण त्याला किती वांगे लागलेत मी दाखवते तुम्हाला. हे मिरचीचं आहे, एवढंच एक वांग्याचं झाड आहे, आता ह्याला वांगे लागलेत. तीन वांगे आहेत, एक भाजी होती. किती मस्त लागलेत वांगे. इकडे बी एक आहे वांग. इथं पण मिरच्या आणि असं पालक लावलाय. अजून टाकलाय पण अजून काही उगवलं नाही. हे आता पहिला पालक आहे. अशी ताजी ताजी भाजी काढून खायला खूप छान लागते. इथं आमचा आळू आहे. आता पावसाळ्यात ही लय फुटतो, पण आता उन्हाळा असल्यामुळं नाही फुटलेला. आता पावसाळ्यात ही गच फुटतं सगळं. इथे एक छोटंसं आहे वांग्याचं. आणि हे सीताफळीचं झाड आहे, ह्याला सीताफळं लागलेत बा, छोटी छोटी. छोटी छोटी लागलेत. त्या फांदीला पण कारले लागलेत हो का दोन छोटे छोटे.
हे सीताफळीच आहे. हे कारल्याचं वेल त्याच्यावर आहे छोटंसं. हे रामफळाचं झाड आहे. लिंबाचं. इथं हे डाळिंब आहे. हे मोगर आहे. कळी आली मोगरेला. आणि आमचं जास्वंदीचं झाड दाखवते तुम्हाला. जास्वंदीचं का जात वेगळी ह्याची. तर उन्हाने हे सुकतंय, पण पावसाळ्यात जर आलं नाही तर दोन दोन दिवस फुलं असंच राहतं याचं, अजिबात सुकत नाही. एवढं छोटंसंच आहे दोन फांदीचं. आणि हे मोगरं आहे, हजार मोगरा. असं आम्ही दारात लावलेलं आहे. हे चाफ्याचं झाड किती छान फुलं लागली त्याला, लय मस्त फुलं लागली. लय मस्त फुलं आहेत ना, लय मोठं झाड आहे चाफ्याचं.